36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक शहर आयुक्तालय कार्यक्षेत्रात कुठलीही गुन्हेगारी घडू नये म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नाशिक शहर पोलिसांना अलर्ट केलं होतं. शहरामध्ये जनावरांची कत्तल होऊ नये आणि झाल्यास लगेच आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याचे आदेश दिले. गुंडाविरोधी पथकाने सुद्धा आदेशाची दखल घेऊन रात्र गस्त घालून आरोपींवर पोलीस नजर ठेवून होते. कत्तलीसाठी येणाऱ्या जनावरांची पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. चारचाकी वाहनामध्ये कत्तलीसाठी जनावरे येत असल्यामुळे पिकअप वाहन क्रमांक MH 06 BW 2016मध्ये 10 गोवंशीय जनावरे बेकायदेशीररित्या कत्तलीसाठी जात होते. अय्याज फैयाज वयवर्ष 40, रिजवान नूर आलम वयवर्ष 26 यांच्या समवेत सद्दाम बबलू कुरेशी, नदीम चांद शेख, अजित कुरेशी यांच्या सांगण्यावरून परिसरातील कत्तलीसाठी जनावरे आणली जात होती. या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन जनावरांची सुटका केली आहे. ही सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त सीतारामजी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, मलंग गुंजाळ, DK Pawar, Sunil Akade, Rajesh Savkar, Nivrutti Mali, Pravin Chavan, Nitin Gautam, Ganesh Nagare, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat यांनीही संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.